नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2021ला हा आलेखावर आलेला प्रश्न आहे. आलेखावर नेहमी म्हणजे दरवर्षी 2 प्रश्न येतात आलेखावर आधारित आणि ते असेच असतात, एक शेकडेवारीचा आणि एक सरासरीचा. तर प्रथम पाहूया आपण हा शेकडेवारीवर आलेला प्रश्न. आता हा आलेख मी मोठ्या प्रमाणात म्हणजे दिसायला पाहिजे म्हणून बोर्डावर आलेख काढलेला आहे. 5 महिन्याचा हा आलेख आहे. वर्गाची उपस्थिती ह्या आलेखामधून दर्शवलेली आहे, जून ते ऑक्टोबरपर्यंतची, आणि 5% प्रमाण दिलेलं आहे त्या हिशोबामध्ये हे लिहिलेले आहे 90 पर्यंत, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. तर प्रश्न आहे, ऑक्टोबर महिन्याची विद्यार्थी उपस्थिती ऑगस्ट महिन्याच्या उपस्थितीच्या शेकडा कितीने जास्त आहे? प्रश्न परत बघा, ऑक्टोबर महिन्याची विद्यार्थी उपस्थिती. आता ऑक्टोबर महिन्याची विद्यार्थी उपस्थिती बघा किती आहे, 90%. हे शेकडेवारीचं प्रमाण शेकडा दिलेलं आहे, तर 90% ऑक्टोबरची उपस्थिती आहे आणि ऑगस्ट महिन्याची उपस्थिती आहे 80%. आपण लिहून घेऊया ऑक्टोबर महिन्याची उपस्थिती. हा ऑक्टोबर महिन्याची उपस्थिती आहे 90% आणि ऑगस्ट महिन्याची उपस्थिती आहे 80%. प्रश्न आहे, ऑक्टोबर महिन्याची विद्यार्थी उपस्थिती ऑगस्ट महिन्याच्या उपस्थितीच्या शेकडा कितीने जास्त आहे? आता आपण अशी वजाबाकी केली, 90 मधून 80 गेले, राहिले 10, म्हणजे ऑक्टोबरची उपस्थिती शेकडा, आपलं शेकडा नाही, 90 मधून आपण 80 घालवले सरळ आणि 10 हे आपल्याला उत्तर आलेलं आहे. पण आपल्याला त्यांनी काय सांगितलंय, शेकडा. इतकं साधा प्रश्न त्यांनी घातलेला नाही, 90 मधून 80 गेले, 10 राहिले. तर आपल्याला त्यांनी शेकडेवारी काढायला सांगितलेली आहे. मग शेकडेवारीसाठी आपण शेकड्याचं सूत्र घालायचं. काय आहे, आधी हे जे उत्तर आलंय 10 ते लिहायचं, त्याला शेकडेवारी सांगितली आहे म्हणून 100ने त्याला गुणायचं. जे आलेलं उत्तर आहे त्याला 100ने गुणलं. आणि ऑगस्ट महिन्याच्या प्रश्न आहे, ऑगस्ट महिन्याच्या उपस्थितीचे शेकडा कितीने जास्त आहे, म्हणून खाली ऑगस्ट महिन्याची उपस्थिती लिहायची. ओके, आता ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे 10 आणि 100चा गुणाकार सोपा आहे, 1000 भागिले 80. भागाकार सोपा करण्यासाठी शेवटचे 2 शून्य जे आहेत ते आपण कमी करूया आणि 8 आणि 100ला भाग देऊया. 8 एके 8, 10ला काय भाग लागला, 8 एके 8, 10तून 8 गेले, राहिले किती, 2. मी हे छोटेसे 2 लिहिते. किती झाले इथे, हे 20 झाले. आता 8 आणि 20ला भाग लावूया, 8 दुने 16, कितीचा भाग लागला, 2चा, 8 दुने 16.
उरले 20तून 16 गेले, किती उरले? 4 उरले. आता 4 उरले, पुढे काही शून्य अंक काही नाही, 4ला 8ने भाग जात नाही, 4 ही संख्या लहान आहे 8पेक्षा. मग आपण बाहेरून 0 घ्यायचा, हा अपूर्णांकाचं उत्तर येणार आहे. अपूर्णांक बाहेरून जेव्हा 0 घेतो त्यावेळी इथे दशांश चिन्ह येतं. मग आता 4वर 0 झाले किती? 40. मग 40ला 8ने काय भाग लागला? 8 पंचा 40. किती उत्तर आलं? 12.5 हे उत्तर आलं. आपल्याला इथे 4 पर्याय दिलेले आहे. पहिला आहे 11.1/9, दुसरा आहे 10, म्हणजे जे आलेलं आपलं आहे ते 10 म्हणजे काय, वजाबाकी आली आहे. दुसरा आहे 12.1/2 आणि तिसरं आहे 88.8/9. आपलं जे उत्तर आलं 12.5. तुम्ही म्हणाला तर ह्याच्यात कोणतंच उत्तर नाही, पण 0.5 म्हणजे अर्धा आणि हा अर्धा आहे. हे 12.5 हे ह्या प्रकारे लिहितात, 12.1/2 हा अर्धा आहे ना, हा 0.5 म्हणजे पण काय आहे? अर्धा. मग आपलं पर्याय 3 हे उत्तर बरोबर आहे. बरं, प्रश्न दुसरा आहे, किती महिन्यात विद्यार्थ्यांची शेकडा उपस्थिती 5 महिन्यातील शेकडा सरासरी उपस्थितीपेक्षा कमी आहे? आता सरासरीचं हे गणित आहे. सरासरी काढण्यासाठी आपल्याला जे दिलेले महिने आहेत म्हणजे जूनची उपस्थिती आहे. आता प्रत्येक महिन्याची उपस्थिती इथे काय करायला लागेल आपल्याला, बेरीज करायला लागेल. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अधिक ऑक्टोबर. आता जूनची उपस्थिती किती आहे? 60. जुलैची उपस्थिती किती आहे? जुलैची उपस्थिती किती आहे? 75. अधिक ऑगस्टची आहे 80. सप्टेंबरची उपस्थिती आहे 65 आणि ऑक्टोबरची उपस्थिती आहे 90. आता ह्या सर्वांची आपल्याला काय करायची आहे? सरासरी काढण्यासाठीचं काय सूत्र आहे? जेवढे महिने दिलेले आहेत प्रश्नामध्ये त्या सगळ्यांची करायची बेरीज. आता बेरीज करूया आपण. 0 अधिक 5 0 5 म्हणजे 5 आणि 5 झाले 10, 10चा 0 हातचाला 1, 9 आणि 1 10, 10 आणि 6 16, 16 आणि 8 24, 24 आणि 7 झाले 31, 31 आणि 6 झाले 37, म्हणजे किती उत्तर आलं? 370. आता सरासरी कशी काढायची? तर हे जे 370 आहेत त्या 370ला 5 संख्या आहेत ना, 5 महिने, म्हणून त्याला 5ने भागायचं. मग 5ने भागूया 370ला, भाग लावूया. 37ला भाग काय लागणार? 5 7 35, 37 मधून 35 गेले राहिले 2, म्हणजे किती झाले? 2 राहिले ना, मग 20 झाले हे. मग 20ला काय भाग लागला? 5 चोक 20. किती उत्तर आलं? 74.
मग आता प्रश्न काय आहे, किती महिन्यात विद्यार्थ्यांची शेकडा उपस्थिती 5 महिन्यातील शेकडा सरासरी उपस्थितीपेक्षा कमी आहे. आता म्हणजे 74 उपस्थिती जी आहे ती किती महिन्यामध्ये कमी आहे बघूया. आता जूनची 60 म्हणजे 1 झालं, 75ची जास्त आहे, 80ची बाकी 90 पण जास्त आहे, 65 आणि 60 म्हणजे 2 महिने, 2 महिन्याची 74 पेक्षा कमी उपस्थिती विचारली ना, ते शेकडा सरासरी उपस्थितीपेक्षा कमी आहे. मग 2 महिन्याची कमी आहे जूनची आणि सप्टेंबरची, म्हणजे पर्याय किती आला 2. व्हिडिओ आवडला असेल, माझं शिकवण आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे असे प्रश्नपत्रिका म्हणजे ज्या होऊन गेलेल्या आहेत त्या सोडवून घेईन.